नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण कोटिकोन आणि पूरक कोन या संकल्पनेबद्दल माहिती घेऊ. पहा, तर पहा, कोटिकोन आणि पूरक कोन कशाला म्हणायचं पहा, कोटिकोन आणि कशाला म्हणायचं पूरक कोन. तर कोटिकोन म्हणजे काय पहा, मूळ कोन मूळ कोन प्लस या मूळ कोनाचा कोटिकोन बरोबर जी काही किंमत असते ती असते नव्वद अंश. मूळ कोन प्लस कोटिकोन या दोन्हीची जी काही किंमत असते ती असते नव्वद अंश. मग पूरक कोन कशाला म्हणायचं पहा, इथं पहा, मूळ कोन प्लस पूरक कोन यांची जी किंमत असते ती असते एकशे ऐंशी अंश. म्हणजे आपल्याला काय म्हणता येईल पहा, समजा मूळ कोन दहा अंश मापाचा आहे तर याचा कोटिकोन ऐंशी अंश मापाचा व्हायला पाहिजे. कारण का, कोटिकोन आणि मूळ कोन यांची बेरीज जी असते ती नव्वद अंश. मग आता या मूळ कोनाचा जो पूरक कोन आहे तो पूरक कोन किती मापाचा होईल पहा, तर मूळ कोन आणि पूरक कोन यांची जी बेरीज असते ती एकशे ऐंशी, म्हणजे पूरक कोन जो आहे तो इथं एकशे सत्तर अंश मापाचा झाला. इथं पहा, समजा मूळ कोन वीस अंश मापाचा आहे तर याचा कोटिकोन सत्तर अंश मापाचा आहे, तर याचा पूरक कोन जो आहे तो साठ अंश मापा एकशे साठ अंश मापाचा आहे. मूळ कोन वीस, त्याचा कोटिकोन सत्तर, मूळ कोन वीस, त्याचा पूरक कोन एकशे साठ. या पद्धतीने पहा, तीस अंश, इथं साठ अंश, इथं एकशे पन्नास अंश. इथं पहा, चाळीस अंश, त्याचा कोटिकोन पन्नास अंश, त्याचा पूरक कोन जो आहे तो एकशे चाळीस अंश. इथं पहा, मूळ कोन जो आहे तो पन्नास अंश मापाचा आहे, याचा कोटिकोन चाळीस अंश मापाचा आहे आणि याचा पूरक कोन जो आहे तो येईल पहा एकशे तीस अंश मापाचा. आता इथं पहा या पद्धतीने <clears throat> chart तयार झाला. तर इथं काय निदर्शनास येते पहा, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासारखी निदर्शनास येते पहा, ज्यावेळेस मूळ कोन दिला जातो त्या मूळ कोनाचा कोटिकोन आणि त्या मूळ कोनाचा पूरक कोन, इथं जर आपण डिफरन्स बघितला पहा एकशे सत्तर आणि ऐंशी यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती अंश मापाचा आहे? नव्वद अंश मापाचा आहे. एकशे साठ आणि सत्तर अंश यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती मापाचा आहे? नव्वद अंश मापाचा आहे. साठ आणि एकशे पन्नास यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती अंश मापाचा आहे? नव्वद अंश मापाचा आहे. पन्नास अंश आणि एकशे चाळीस अंश यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती मापाचा आहे? नव्वद अंश मापाचा आहे. आणि एकशे तीस आणि चाळीस अंश यांच्यामध्ये जो डिफरन्स आहे तो किती मापाचा आहे? नव्वद अंश मापाचा आहे. मग हाच कार्यक्रम कंटिन्यू होत राहणार पहा. म्हणजे समजा इथं मूळ कोन जर साठ अंश मापाचा आला तर इथं कोटिकोन तीस अंश मापाचा येणार आणि इथं या मूळ कोनाचा पूरक कोन जो आहे तो एकशे वीस अंश मापाचा येणार. मग यांच्यामध्ये जो डिफरन्स असणार तो नव्वद अंश मापाचा असणार. म्हणजे कोटिकोन आणि पूरक कोन तर यांच्या बाबत एक विधान लक्षात ठेवा पहा, मूळ कोनाचा कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी जो डिफरन्स असतो तो नव्वद अंश मापाचा असतो. मूळ कोनाचा कोटिकोन व पूरक कोन पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी कायमस्वरूपी जो फरक असतो जो फरक असतो तो किती अंशाचा असतो? तो नव्वद अंशाचा असतो. कायमस्वरूपी फरक किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. तर एवढं ज्या संकल्पनेचं बेसिक आहे, या व्यतिरिक्त याच्यामध्ये काही नाही. तर प्रश्न पाहू पाहत आपण. पहिला प्रश्न आहे पहा, एका कोनाचा कोटिकोन व पूरक कोन यांचं गुणोत्तर दोन आस पाच आहे. कशाचं गुणोत्तर आलंय पहा, कोटिकोन आणि पूरक कोन. तर काय विचारलंय? मूळ कोनाचं माप किती. आता पहा, जर तुम्हाला ही संकल्पना समजली असेल आत्ताच सांगितल्या पद्धतीने, जो काही मूळ कोन आहे त्या मूळ कोनाचा कोटिकोन आणि त्या मूळ कोनाचा पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी जो फरक असतो तो किती अंश मापाचा असतो? नव्वद अंश मापाचा असतो. किती अंश? नव्वद अंश. आता इथं पहा, यांचं गुणोत्तर आलंय कोटिकोन आणि पूरक कोन यांची तुलना आलेली आहे पहा. कोटिकोन दोन प्रमाणात आहे तेव्हा पूरक कोन किती प्रमाणात आहे? पाच प्रमाणात आहे. कशाचं माप विचारलेलं पहा इथं? मूळ कोणाचं माप विचारलेलं आहे. मग मूळ कोण इथं पहा, या मूळ कोणाचा हा कोटिकोन आहे आणि या मूळ कोणाचा हा काय आहे? पूरक कोन आहे. मग आता इथं गुणोत्तरात जो फरक आहे तो किती भागाचा आहे रे? तीन भागाचा आहे. मग तीन भाग कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी फरक किती अंशाचा असतो? मूळ कोणाचा कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी फरक किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा असतो. मग हे नव्वद अंश बरोबर जर तीन भाग होत असतील तर तीन भागाची किंमत किती आली? तीस अंश. सॉरी एक भागाची किंमत किती आली? तीस अंश. मग एक भागाची किंमत तीस अंश असेल तर या कोणाचा कोटिकोन जो आहे तो किती, ही तर दोन भाग आले म्हणजे किती व्हायला पाहिजे? साठ अंश. आता कोटी कोणावरूनही मूळ कोन काढता येतो आणि पूरक कोणावरूनही मूळ कोन काढता येतो. तर आता इथं पहा, कोटिकोन आणि मूळ कोन यांची बेरीज जी असते ती नव्वद असते, म्हणजे मूळ कोन इथं तीस अंश मापात झाला. इथं पूरक कोन काय येईल पहा, तर एक भाग तीस अंशाचा आहे म्हणजे पूरक कोन जो आहे तो दीडशे अंश मापाचा व्हायला पाहिजे. याचा अर्थ मूळ कोन जो आहे तो तीस अंशाचा, कारण मूळ कोन आणि पूरक कोन हे एकशे ऐंशी अंश मापाचे असतात, मूळ कोन आणि कोटिकोन हे नव्वद अंश मापाचे असतात. या पद्धतीने पहा. पुढचा प्रश्न, एका कोणाचा कोटिकोन व पूरक कोन यांच्या यांची जी बेरीज आहे ती एकशे सत्तर अंश आहे, तर त्या कोनाचं माप किती? म्हणजे इथं पण आपल्याला मूळ कोनाचंच माप काढायचंय, फक्त इथं जे आहे पहा काय दिलंय, कोटिकोन आणि पूरक कोन यांची काय आलेली इथं बेरीज आलेली. काय आलेली आहे? बेरीज आलेली आहे पहा. आता बेरीज दिली आणि <clears throat> मूळ कोनाचं माप काढायचंय, तर आता इथं पहा कोटिकोन आणि पूरक कोन यांची बेरीज एकशे सत्तर अंश आहे. समजा आपण असं म्हणू रे, यातील जो मूळ कोन आहे एक अंश मापाचा आहे, तर इथं कोटिकोन जो आहे कोटिकोन किती अंश मापाचा व्हायला पाहिजे? हा जर एक अंश मापाचा मूळ कोन असेल तर कोटिकोन जो आहे तो व्हायला पाहिजे नव्वद वजा एक्स. त्याला कारण काय आहे? कोटिकोन आणि मूळ कोन यांची जी बेरीज असते ती किती असते? नव्वद अंश असते. त्यानंतर मग याचा पूरक कोन जो आहे तो काय मापाचा व्हायला पाहिजे पहा, पूरक कोन जो आहे तो व्हायला पाहिजे एकशे ऐंशी वजा एक्स. आता प्रश्नात मांडल्याप्रमाणे कोटिकोन आणि पूरक कोन यांची बेरीज किती आहे? एकशे सत्तर अंश. म्हणजे आपल्याला फक्त काय करायचं आहे, या संख्येची आणि या संख्येची काय करायची, बेरीज करायची. त्याचं उत्तर किती आलं पाहिजे? एकशे सत्तर अंश. म्हणजे आपण असं म्हणू रे, नव्वद वजा एक्स अधिक एकशे ऐंशी वजा एक्स बरोबर एकशे सत्तर अंश. घेऊ सोडून पहा. हा, आता इथं पहा, नव्वद वजा एक्स अधिक एकशे ऐंशी वजा एक्स बरोबर एकशे सत्तर. हा, चल चलामध्ये इथं हे वजा दोन एक झाले, हे जे आहे ते दोनशे सत्तर झाले. दोनशे सत्तर वजा दोन एक्स बरोबर काय किंमत आली? एकशे सत्तर. आता हे इकडे अधिक आहेत, तिकडे जाऊन वजा होतील. म्हणजे इथं पहा वजा दोन एक्स बरोबर एकशे सत्तर वजा दोनशे सत्तर. इथं पहा वजा दोन एक्स बरोबर काय किंमत भेटली, तर वजा दोन एक्स बरोबर वजा शंभर कॅन्सल झालं, एक्स बरोबर किती आलं इथं पन्नास आलं. पहा एक्स बरोबर पन्नास, याचा अर्थ असा होतो पहा एक्स आपण काय मानलेला आहे मूळ कोन, मूळ कोन पन्नास अंश मापाचा आहे, याचा अर्थ त्याचा कोटिकोन जो आहे चाळीस अंश मापाचा व्हायला पाहिजे आणि मूळ कोन पन्नास अंश मापाचा आहे, याचा अर्थ त्याचा पूरक कोन जो आहे तो एकशे तीस अंश मापाचा व्हायला पाहिजे. तर इथं काय विचारलंय, मूळ कोनाचं माप किती, तर त्या कोनाचं माप किती, त्या कोनाचं म्हणजे या कोनाचं मूळ कोन, तर त्याचं उत्तर आहे पन्नास अंश. पुढचा प्रश्न पाहू का. एका कोनाचा पूरक कोन हा त्याच्या कोटी कोनाच्या दोन पूर्णांक दोन छेद सात पट आहे, तर त्या मूळ कोनाचं माप किती. आता इथं पहा पूरक कोन हा त्याच्या कोटी कोनाच्या दोन पूर्णांक दोन छेद सात पट आहे. ही जी तुलना आहे ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आली, तिला आपण साध्या अपूर्णांकात कन्वर्ट करू. सात दोन चौदा आणि हे दोन सोळा, म्हणजे सोळा छेद सात झालं. आता हे स्टेटमेंट वाचा पहा, एका कोनाचा पूरक कोन हा त्याच्या कोटी कोनाच्या, तिथं चा ची चे जो शब्द लागला पहा तो कशाला लागलेला आहे, कोटी कोनाच्या. तर याचा अर्थ छेदातली जी पट आहे ती कोटी कोणाला गेली, अंशातली जी पट आहे पट आहे ती पूरक कोणाला गेली. मग इथं गुणोत्तरात आपण याला कसं पाहू शकतो पहा, कोटी कोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर काय तयार होऊ शकतं पहा, कोटी कोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर तयार झालं. कोटी कोन सात प्रमाणात म्हणजे पूरक कोन सोळा प्रमाणात. बेसिकमध्ये पाहिलेल्या माहितीनुसार कोटी कोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी जो फरक असतो, मूळ कोनाचा कोटी कोन इथं मूळ कोन, या मूळ कोनाचा कोटिकोन सात प्रमाणात आहे, मूळ कोनाचा पूरक कोन सोळा प्रमाणात आहे. कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी जो फरक असतो तो नव्वद अंश मापाचा असतो. किती भाग बरोबर नव्वद अंश आले पहा, तर इथं नऊ भाग बरोबर नव्वद अंश, एक भाग जो आहे तो दहा अंश मापाचा आहे. एक भाग एक भाग जर दहा अंश मापाचा असेल तर इथं कोटिकोन किती यायला पाहिजे पहा, कोटिकोन जो आहे सत्तर अंश मापाचा आहे, म्हणजे याचा अर्थ मूळ कोन जो आहे तो वीस अंश मापाचा आहे, म्हणजे याचं उत्तर हे असायला पाहिजे पहा. पुढचा प्रश्न पहा, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या, तर पहा एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दोन पॉईंट चार पट व दहा अंशने जास्त आहे, तर त्या कोनाचं माप किती? तर इथं पहा आपण असं म्हणू रे, मूळ कोन आणि पूरक कोन यांची इथं तुलना आलेली आहे. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दोन पॉईंट चार पट व दहा अंशने जास्त आहे. कोण जास्त आहे पहा, तर मूळ कोन जास्त आहे. एका कोनाचं माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दोन पॉईंट चार पट आणि दहा अंशने जास्त. मग इथं समजा आपण पूरक कोन जर एक्स पकडला तर मूळ कोन काय व्हायला पाहिजे, दोन पॉईंट चार एक्स प्लस दहा अंश एवढा व्हायला पाहिजे. मूळ कोनाच्या म्हणजे एका कोनाचं माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दोन पॉईंट चार पट व एक व दहा अंशने काय जास्त आहे. मग मूळ कोन एवढा झाला. आता आपल्याला माहिती आहे पहा, मूळ कोन आणि पूरक कोन या दोन्हीची जी बेरीज असते ती किती असते, एकशे ऐंशी अंश. करू पहा क्रिया, इथं जे आहे पहा दोन पॉईंट चार एक्स अधिक दहा अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी एवढी किंमत आली. हे किती एक्स झाले पहा, तीन पॉईंट चार एक्स अधिक दहा बरोबर एकशे ऐंशी, हे तिकडे जाऊन वजा होतील, तीन पॉईंट चार एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा दहा, तीन पॉईंट चार एक्स बरोबर एकशे सत्तर किंमत आली. मग एक्स बरोबर किती किंमत यायला पाहिजे पहा, एक्स बरोबर एकशे सत्तर, खालचा पॉईंट काढला, वर एक शून्य दिला, इथं भागिले चौतीस, सतरा दुने चौतीस, सतरा एक सतरा, बे पंचे दहा, पन्नास. एक्स बरोबर जर पन्नास आलं तर एक्स काय इथं, एक्स बरोबर इथं पूरक कोन आहे, एक्स बरोबर पूरक कोन म्हणजे एक्स जी किंमत निघली ती पूरक कोणाची निघली, हा हा जो आहे हा पूरक कोन जो आहे तो किती मापाचा आलाय? पन्नास अंश मापाचा आलाय. पूरक कोन पन्नास अंश मापाचा आहे, याचा अर्थ याचा मूळ कोन जो आहे तो एकशे तीस अंश मापाचा असायला पाहिजे. कारण काय, पूरक कोन आणि मूळ कोन यांची जी बेरीज असते ती किती असते? एकशे ऐंशी अंश. पुढचा प्रश्न पाहू पहा. मूळ कोनास कोन दुभाजकाने तीस अंशात विभागले तर मूळ कोनाचा कोटिकोन किती मापाचा? मग आता इथं पहा, मूळ कोन हा इकडे प्रश्न पहा, एक एका मूळ कोनास कोन दुभाजकाने किती अंशात विभागलेले? तीस अंशात विभागले. तर मूळ कोनाचा कोटिकोन काढायचा आहे. तर इथं मूळ कोन किती मापाचा यायला पाहिजे पहा. तर आता इथं पहा, समजा हा एक कोन आहे, या कोनाला कोन दुभाजकाने दुभागलं पहा. ज्यावेळेस कोन दुभाजकाने कोणाला दुभागलं जातं पहा, तर तिथं जे आहे पहा या पद्धतीचा कार्यक्रम होतो. या कोनाचे असे दोन भाग होतात, दोन भाग झाले, हा एक भाग आणि हा एक भाग. तर इथं कोन दुभाजकाने दुभागल्यास तर तीस अंशात विभागला गेला, म्हणजे इथं तीस अंश गेलं, इथं तीस अंश गेलं, तर मूळ कोन जो आहे तो साठ अंश मापाचा आहे. मूळ कोन जो आहे तो किती? साठ अंश मापाचा आहे. मूळ कोन हा साठ अंश मापाचा आहे. तर काय विचारलंय, तर त्या कोनाचा कोटिकोन किती मापाचा असायला पाहिजे? मूळ कोन प्लस कोटिकोन बरोबर किती अंश असतंय? नव्वद. म्हणून कोटिकोन इथं जो आहे तो तीस अंश मापाचा यायला पाहिजे. कोटिकोन जो आहे तो तीस अंश मापाचा आहे. पुढचा प्रश्न पहा, काय म्हणतोय पुढचा प्रश्न पहा. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट आहे, तर त्या कोनाचं माप किती? एकदम सोपा प्रश्न आहे पहा. एका कोनाचं माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट, मूळ कोन आणि पूरक कोन अशी ती तुलना आहे पहा. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट, कोण कोणाच्या दुप्पट आहे पहा. कोणाचं माप पूरक कोनाच्या मापाच्या दुप्पट, म्हणजे हा एक प्रमाणात असेल तर हा दोन प्रमाणात असायला पाहिजे. मग इथं पहा कोणाचं विचारले तर त्या कोणाचं माप किती, म्हणजे मूळ कोणाचं विचारलंय. इथं हे तीन भाग बरोबरची किंमत यायला पाहिजे, ती यायला पाहिजे एकशे ऐंशी. तीन भाग बरोबर जर एकशे ऐंशी असतील तर एक भाग कितीचा होतोय पहा, साठ अंश मापाचा होतोय. एक भाग साठ अंश मापाचा आहे, म्हणजे पूरक कोन जो आहे तो साठ अंश मापाचा आहे. पूरक कोन साठ अंश मापाचा आहे, याचा अर्थ मूळ कोन जो आहे तो एकशे वीस अंश मापाचा असायला पाहिजे. पुढचा प्रश्न पहा, एका कोनाचा पूरक कोन व कोटिकोन यांच्या मापाचे गुणोत्तर चोवीसास नऊ आहे, तर त्या कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी असलेलं गुणोत्तर किती? इथं पहा, एका कोनाचा पूरक कोन आणि कोटिकोन यांच्या मापाचं जे गुणोत्तर आलं ते आलं चोवीसास नऊ, तर त्या कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी गुणोत्तर किती? म्हणजे इथं आपल्याला मूळ कोन काढून घ्यावा लागेल आणि मूळ कोन काढून पूरक कोन काढावा लागेल, म्हणजे आपल्याला तिथं गुणोत्तर काढता येईल. पहा आता इथं पहा, पूरक कोन आणि कोटिकोन यांचं गुणोत्तर जे आहे ते चोवीसास नऊ या प्रमाणात आहे. आपण पाहिलं पहा, मूळ कोन, कोटिकोन आणि पूरक कोन, पूरक कोन. हा आता इथं पहा, पूरक कोन आणि कोटिकोन यांचं गुणोत्तर जे आहे, यांच्या मापाचं गुणोत्तर ते चोवीसास नऊ आहे, म्हणजे पूरक कोन चोवीस प्रमाणात असेल तर कोटिकोन जो आहे तो नऊ प्रमाणात असायला पाहिजे. आता मूळ कोनाचा कोटिकोन आणि पूरक कोन यांच्यामध्ये कायमस्वरूपी जो फरक असतो तो नव्वद अंश मापाचा असतो. किती भागाचा फरक आहे गुणोत्तरात? तर गुणोत्तरात जो फरक आहे तो आहे पंधरा भागाचा. मग हे पंधरा भाग बरोबर जी किंमत आहे ती नव्वद अंश आहे. मग नव्वद भागिले पंधरा, एका भागाची किंमत भेटल पहा पंधरा सकी नव्वद, एका भागाची जी किंमत आहे ती सहा आली, एका भागाची किंमत सहा म्हणजे इथं नऊ सकी चोपन्न, चोपन्न अंश मापाचा कोटिकोन व्हायला पाहिजे आणि सहाची चोवीस पट एकशे चव्वेचाळीस, सहाची चोवीस पट सव्वीस चौक चोवीस दोन बारा दोन चौदा एकशे चव्वेचाळीस. हां मग आता इथं काय विचारलं पहा, तर त्याच्या तर त्या कोणाचं पूरक कोणाशी गुणोत्तर किती? मग पूरक कोन भेटला आपल्याला एकशे चव्वेचाळीस, यावरून मूळ कोन काढू. इथून जर मूळ कोन काढला तर एकशे ऐंशी वजा चव्वेचाळीस, एकशे ऐंशी वजा एकशे चव्वेचाळीस करावं लागतील. एकशे ऐंशी वजा एकशे चव्वेचाळीस, इथं पहा सहा, इथं तीन, किती अंश मापाचा आलाय? छत्तीस अंशाचा. मूळ कोन जो आहे तो छत्तीस अंश मापाचा आहे. मूळ कोन छत्तीस अंश मापाचा आहे. तुलना करायची पहा, त्या कोणाचे त्याच्या पूरक कोणाशी गुणोत्तर किती, तर तो कोन आहे छत्तीस अंश मापाचा, त्याचा पूरक कोन जो आहे तो एकशे चव्वेचाळीस अंश मापाचा, तर छत्तीसची जी आहे ही किती पट आहे पहा, सव्वीस चौक चोवीस, छत्तीस एक छत्तीस, छत्तीसची चार पट, काय गुणोत्तर येईल पहा एकास चार. तर हे त्याचं उत्तर आहे पहा. क्रम आहे तो ठेवायचा पहा, अगोदर मूळ कोन घ्यायचा म्हणजे त्या कोणाचे, त्या कोणाचे म्हणजे हाच कोन अगोदर आला पाहिजे आणि पूरक कोणाशी म्हणजे त्या हा कोन नंतर आला पाहिजे, म्हणजे हे गुणोत्तर योग्य आहे. हा जो आहे हा फसवा पर्याय, चार असा एक जो आहे तो फसवा पर्याय. त्यानंतर पुढं प्रश्न पहा, तर प्रश्न संपले पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.